नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, सुप्रभात आणि सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai Tak च्या या लाईव्ह मध्ये. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आज खूप मोठा दिवस आहे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीनं, कारण आपल्या सगळ्यांचं लक्ष लागलं आहे ते दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये नेमकं कोण विजयी होणार, आपला आमदार कोण होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. या लाईव्ह मध्ये आपण चर्चा करणार आहोत पश्चिम महाराष्ट्रातील सुपरफास्ट निकालांवरती आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या लढतीवरती. या लाईव्हच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांग सांगतोय की आता पहिला कल हाती येतोय आणि बारामतीमध्ये जिकडं सगळ्या देशाचं खरं तर लक्ष लागून आहे त्या बारामतीमधला पहिला कल हाती येतोय आणि या पहिल्या कलामध्ये अजितदादा पिछाडीवरती असल्याचं दिसून येतंय. तर युगेंद्र पवारांनी या लढतीमध्ये कुठेतरी आघाडी घेतल्याचं दिसून येतंय. त्यामुळं सुरुवातीचे अर्थात हे कल आहेत, सुरुवातीच्या कलांवरून आपण निश्चितपणानं कुठलेही अंदाज बांधू शकणार नाहीयेत, परंतु पहिल्या कलामध्ये कुठंतरी युगेंद्र पवारांनी आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतंय. शरद पवारांनी युगेंद्र पवारांसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं फिल्डिंग लावल्याचे पाहायला मिळालं होतं आणि बारामती विधानसभेच्या या लढाईकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागून आहे. त्यामुळे निश्चितपणानं पश्चिम महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्राच्या निवडणुकीची सुरुवात जर कुठून करायची असेल तर ती आपल्याला निश्चितपणानं बारामतीमधूनच करावी लागणार आहे आणि बारामतीमध्ये सध्या तरी युगेंद्र पवार हे आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच लढती आहेत. त्या बारामतीच्या शेजारी असलेल्या इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर दत्तात्रय भरणे, हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने यांनी तिथं या तिघांमध्ये तिथं लढत होते आणि या तिघांच्या या लढतीकडे सुद्धा अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे आणि ही लढत सुद्धा फार इंटरेस्टिंग आहे. आणि तिथं हर्षवर्धन पाटील हे आघाडीवरती असल्याचं सुरुवातीला पाहायला मिळतंय. तर इकडे सांगलीमध्ये जर आपण आलो तर जयंत पाटील हे इस्लामपूरमध्ये आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. जयंत पाटील हे सांगली सांगलीच्या इस्लामपूर मधून आघाडीवर असल्याचं सध्या तरी दिसतंय. आता जे सुरुवातीच्या अर्थात हे कल आहेत आणि या सुरुवातीच्या कलांमध्ये महायुती जी आहे ती एकवीस जागांवरती आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय, तर महाविकास आघाडी ही सतरा जागांवरती आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. बारामतीचं जसं की मी तुम्हाला सुरुवातीला अपडेट सांगितलं की बारामतीमध्ये काका पुतण्याची ही लढाई आहे आणि बारामतीच्या या काका पुतण्याच्या लढाईमध्ये अजित पवार हे सुरुवातीच्या कलांमध्ये पिछाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. आपल्याला माहितीच आहे की लोकसभेला सुद्धा बारामतीमध्ये पवारां दोन पवारांमध्ये लढाई होती आणि या दोन पवारांच्या लढाईमध्ये सुप्रिया सुळेंनी, शरद पवारांच्या ज्या कन्या आहेत सुप्रिया सुळेंनी विजय मिळवला होता आणि यामध्ये आता विधानसभेला पुन्हा एकदा पवार वर्सेस पवार ही लढाई होताना दिसते. तर त्या लढाईमध्ये पहिल्या कलांमध्ये अजित पवार हे कुठंतरी पिछाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. इकडे पुण्यामध्ये सुद्धा खूप इंटरेस्टिंग लढती पाहायला मिळाल्या आहेत आपल्याला. पुण्याच्या पुणे जिल्ह्यातल्या एकवीस जागा आहेत पुणे पुण्यामध्ये. तर पुण्यामध्ये चंद्रकांत पाटील, भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील हे कोथरूड मधून सध्या आघाडीवरती असल्याचं दिसून येतंय आणि चंद्रकांत दादांना सुद्धा ही लढत जी आहे ही अवघड जाईल असं अशी बऱ्याच लोकांनी, बऱ्याच विश्लेषकांनी सांगितलं होतं. मात्र सुरुवातीचे जे कल आहेत ते हाती आलेले आहेत आणि सुरुवातीच्या कलामध्ये चंद्रकांत पाटील हे आघाडीवरती असल्याचं दिसून येत आहे. आपण इकडे जर कर्जत जामखेडमध्ये गेलो तर कर्जत जामखेडमध्ये राम शिंदे विरुद्ध रोहित पवार ही सुद्धा लढत फार चर्चेची आहे, ही सुद्धा हाय व्होल्टेज अशी लढत आहे. तर तिथं रोहित पवार हे सध्या आघाडीवरती असल्याचं दिसून येत आहे. सुरुवातीच्या कलांमध्ये रोहित पवारांनी कर्जत जामखेडमधून आघाडी घेतलेली आहे. यासोबत कराडमध्ये पृथ्वीराज चव्हाण आघाडीवर वरती आहेत, तर आंबेगावमध्ये दिलीप वळसे पाटील हे आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. मी सुरुवातीचे कल अर्थात हे मी तुम्हाला सांगतोय, त्यामुळं निश्चितपणानं अजून बराच घोडं मैदान बाकी आहे. काही वेळात म्हणजे दहा अकरा वाजेपर्यंत बऱ्यापैकी चित्र हे क्लिअर होऊन जाईल. हे सुरुवातीचं अंधुक असलेलं चित्र आहे जे आपण सोशल मीडियावरती सुद्धा या संदर्भातले मीम्स बघितले असतील. तर हे सुरुवातीचे कल आहेत आणि निश्चितपणानं यामध्ये विदर्भामधून देवेंद्र फडणवीस असेल, हे मातब्बर नेते, एकनाथ शिंदे असतील, इकडे ठाण्यातून विजय वडेट्टीवार असतील विदर्भामधून, ते सुद्धा आघाडीवरती असल्याचं सुरुवातीच्या कलांमधून पाहायला मिळतंय. नाना पटोले आघाडीवरती आहेत, पृथ्वीराज चव्हाण सध्या आघाडीवरती आहेत, युगेंद्र पवार बारामतीमधून आघाडीवरती आहेत, तर सिल्लोडमधून अब्दुल सत्तार हे आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. आणि सध्या पोस्टल मतमोजणी सुरू आहे. प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगतोय की सध्या पोस्टल मतमोजणी सुरू आहे आणि या पोस्टल मतमोजणीमध्ये मतमोजणीचे हे कल आहेत आणि यामध्ये बारामतीमधून युगेंद्र पवारांनी आघाडी घेतलेली आहे. अजित पवार तिथे पिछाडीवरती असल्याचं पाहायला मिळते. पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक इंटरेस्टिंग लढती आहेत ज्याची चर्चा या संपूर्ण निवडणुकीच्या दरम्यान पाहायला मिळालेली आहे आपल्याला. पुण्यातील ज्या आहेत त्या जवळपास एकतीस एकवीस लढती आहेत पुण्यामधल्या, तिकडे सुद्धा लक्ष लागून आहे. कसबा पेठमध्ये रवींद्र धंगेकर विरुद्ध हेमंत रासने अशी लढत होते. कोथरूडमध्ये चंद्रकांत पाटलांनी चंद्रकांत मोकाटे यांच्या विरोधामध्ये आघाडी घेतल्याचं सुरुवातीच्या कालामध्ये पाहायला मिळतंय. आणि पुण्यानंतर सोलापूर आहे. सोलापूरमध्ये सुद्धा खूप महत्वाच्या लढती आहेत. अकरा विधानसभा मतदारसंघ सोलापूरमध्ये आहेत. तर या सोलापूरमध्ये अकरा ज्या लढती होत आहेत या लढतींमध्ये सुद्धा कुठेतरी शरद पवारांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथं प्रचार केला होता. त्यासोबतच एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील यांनी सुद्धा सोलापूरमध्ये चांगल्या पद्धतीने प्रचार केला होता. त्यामुळे त्या लढतीकडे सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास सुरुवातीचे काही कल आपल्या समोर आलेले आहेत, ते मी तुम्हाला सांगतोय की पश्चिम महाराष्ट्रामध्ये आंबेगावमध्ये दिलीप वळसे पाटील हे आघाडीवरती आहेत. इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील आघाडीवरती आहेत. बारामतीमध्ये युगेंद्र पवार सुरुवातीच्या कलांमध्ये आघाडीवरती आहेत. त्यानंतर चंद्रपूरमध्ये चंद्र ब्रह्मपुरी विजय वडेट्टीवार आघाडीवरती आहेत. इकडे पश्चिम महाराष्ट्रावरती आपण खास करून बोलतोय तर चंद्रकांत पाटील हे कोथरूडमधून आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. पश्चिम महाराष्ट्रातल्या बऱ्याच तशा तर लढती आहेत, मात्र सोलापूरमध्ये अक्कलकोटमध्ये जर आपण बघायला गेलं तर भाजपचे सचिन कल्याण शेट्टी आणि काँग्रेसचे सिद्धाराम म्हेत्रे या दोघांमधला दोघांमधली लढाई सुद्धा लढाई सुद्धा पाहण्यासारखी असणार आहे. सोलापूर उत्तरमध्ये विजयकुमार देशमुख आणि राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार पक्षाचे महेश कोठे यांच्यातील लढाई सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. सोलापूर दक्षिणची लढाई सुद्धा इंटरेस्टिंग आहे. तिथं भाजप, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस अशी तिरंगी लढत होते. त्यामुळे तिथला सुद्धा निकाल हा पाहण्यासारखा असणार आहे. सोलापूर मध्यमध्ये सुद्धा तिरंगी लढत आहे. भाजपचे देवेंद्र कोठे आहेत, एम I am चे फारुख शाब्दी आहेत, सीपीएम चे नरसय्या आडम आहेत आणि काँग्रेसचे चेतन नरोटे अशी चौरंगी लढत इथं होताना दिसते. मोहोळमध्ये राष्ट्रवादी वर्सेस राष्ट्रवादी आहे. विद्यमान आमदार यशवंत माने आणि राजीव खरे हे मैदानामध्ये आहेत. तर बार्शीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिलीप सोपल मैदानामध्ये आहेत आणि शिवसेना शिंदे गटाचे राजेंद्र राऊत हे मैदानामध्ये आहेत. बार्शीची लढत आपल्याला माहिती आहे, ती सुद्धा फार इंटरेस्टिंग लढत आहे. मनोज जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये उघडपणे आवाज उठवल्यानंतर राजेंद्र राऊतांच्या विरोधामध्ये कुठेतरी एक अँटी इन्कम्बन्सी मराठा समाजा मराठा फॅक्टरला घेऊन निर्माण झाली होती. त्यामुळे या लढतीकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागून आहे. माढ्यामधली सुद्धा लढत जी आहे ती तिरंगी होताना दिसून येते. माढ्यामध्ये अभिजित पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून मैदानामध्ये आहेत, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून मिलन साठे या मैदानामध्ये आहेत. तर सध्याचे जे आमदार आहेत बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजित शिंदे हे यंदा अपक्ष मैदानावर मध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. सांगोल्यामध्ये जर आपण गेलो तर सांगोल्यामध्ये शहाजी बापू पाटील वर्सेस दीपक आबा साळुंके आणि बाबासाहेब देशमुख अशी तिरंगी लढत होताना सांगोल्यामध्ये दिसते. तर आपण जर बघितलं तर माळशिरसमध्ये उत्तम जानकर विरुद्ध राम सातपुते यांच्यामध्ये लढत होताना दिसते. तर करमाळ्यामध्ये राष्ट्रवादीचे नारायण आबा पाटील आणि शिवसेना शिवसेनेचे दिग्विजय बागल हे आहेत, सोबतच सध्याचे विद्यमान आमदार संजय मामा शिंदे अशी तिरंगी लढत तिथं सुद्धा होताना दिसते. पंढरपूरमध्ये सुद्धा अशीच काहीशी परिस्थिती असल्याचे पाहायला मिळत आहे. फलटणमध्ये सचिन पाटील, दीपक चव्हाण अशी लढत आहे. आपल्याकडे सुरुवातीचे काही कल आलेले आहेत ते मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय की सुरुवातीच्या कलांमध्ये आंबेगावमधून दिलीप वळसे पाटील आघाडीवर आहेत, इंदापूरमधून हर्षवर्धन पाटील आघाडीवरती आहेत. तर इकडे मुंबईचे सुद्धा काही कल आपल्याकडे आलेले आहेत. मुंबईमधून अजय चौधरी हे आघाडीवरती असल्याचं दिसतंय, बेलापूरमधून संदीप नाईक हे आघाडीवरती असल्याचं दिसतंय. तर सुरुवातीला जसं सांगितलं की बारामतीमधून धक्कादायक असा पहिला कल समोर आलेला आहे. बारामतीमधून युगेंद्र पवार यांनी अजितदादा पवारांच्या विरोधामध्ये कुठंतरी आघाडी घेतल्याचं या पहिल्या कलामधून दिसून आलेलं आहे. आणखी काही कल आपल्याला पाहायचे आहेत. आंबेगावमधून दिलीप वळसे पाटील आघाडीवरती आहेत, त्यांनी सुरुवातीच्या या कलामध्ये आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतंय. तर त्यानंतर अकोटमधून प्रसाद प्रकाश बारसागडे हे आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. ही पोस्टल मतदान आहे. या पोस्टल मतदानाचे हे कल आहेत सुरुवातीचे. अर्थात यावरून पूर्ण निकाल निश्चितपणानं आपण सांगू शकणार नाहीयेत, मात्र हे सुरुवातीचे कल आहेत जे पोस्टल मतांच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर सांगतोय. पश्चिम महाराष्ट्रातल्या आणखी काही इंटरेस्टिंग लढती होत्या, त्यामध्ये कोरेगावमध्ये महेश शिंदे विरुद्ध शशिकांत शिंदे यांच्यामधला सुद्धा सामना पाहण्यासारखा असणार आहे. कराड उत्तरमध्ये सुद्धा भाजपनं मोठी ताकद लावली होती. विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील यांच्या विरोधामध्ये, मात्र तिथं बाळासाहेब पाटलांचं पारडं हे कुठंतरी जड असल्याचं एक्झिट पोल मधनं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. कराड दक्षिणमध्ये पृथ्वीराज चव्हाणांच्या विरोधामध्ये अतुल भोसले यांनी मोठी ताकद लावलेली आहे अतुल भोसलेंसाठी, त्यामुळे ही लढत सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. इकडे पाटणमध्ये शंभूराज देसाई यांच्या विरोधामध्ये हर्षद हर्षद कदम शिवसेना अपक्ष मैदानामध्ये आहेत, त्यामुळे या लढतीकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. साताऱ्यामध्ये राजे भोसले यांच्या विरोधामध्ये अमित कदम आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे. सांगलीमधले सांगलीमध्ये सुद्धा पुन्हा एकदा लोकसभेचा जो पॅटर्न आहे तोच पाहायला मिळतो. सांगली विधानसभेमध्ये पृथ्वीराज पाटील आहेत काँग्रेसचे, त्यांच्या विरोधामध्ये सुधीर गाडगीळ म्हणजे सुधीर गाडगीळ विद्यमान आमदार आहेत, त्यांच्या विरोधात पृथ्वीराज पाटील आणि अपक्ष जयश्री जयश्री साई ताई पाटील या मैदानामध्ये आहेत. मिरजमध्ये सुरेश खाडे आणि तानाजी सातपुते हे मैदानामध्ये आहेत. तर तासगावमध्ये जी हाय व्होल्टेज लढत आहे, तासगावमध्ये रोहित पाटलांच्या विरोधामध्ये संजय काका पाटील हे मैदानामध्ये आहेत. तर रोहित पाटलांचं जे पारडं आहे ते तासगावमध्ये कुठेतरी जड असल्याचं पाहायला मिळतंय. खानापूरमध्ये सुहास बाबर आहेत, त्यांच्या विरोधामध्ये सुद्धा वैभव पाटील आणि राजेंद्र अण्णा देशमुख अशी इथली तिरंगी लढत होते. पलूस कडेगावमध्ये विश्वजित कदम विरुद्ध संग्राम सिंग देशमुख अशी ही लढत होताना आपल्याला दिसतंय. इकडे आपण जर सुरुवातीचे कल बघितले तर सुरुवातीच्या कल कलांमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगोल्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे बाबासाहेब देशमुख हे आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. तर चिंचवडमध्ये शंकर जगताप, अपेक्षेप्रमाणे शंकर जगतापांनी सुरुवातीच्या कलांमध्ये आघाडी घेतलेली आहे. ऋतुराज पाटील कोल्हापूर दक्षिण मधून ऋतुराज पाटील हे सुरुवातीच्या कलांमध्ये आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. तर पश्चिम महाराष्ट्रातले हे सुरुवातीचे कल आहेत. सांगोल्यात बाबासाहेब देशमुख जिथं तिरंगी लढत होते, शहाजी बापू पाटील, दीपक आबा साळुंके हे तिघजण सांगोल्यामधून मैदानात आहेत. आणि सांगोल्यामध्ये अपेक्षेप्रमा म्हणजे जसं की काही एक्झिट पोलनुसार आपल्याला पाहायला मिळालं होतं की शेतकरी कामगार पक्षाला ही जागा जाईल असं बऱ्याच कलांनी बऱ्याच एक्झिट पोल मधून सांगण्यात आलं होतं. त्या एक्झिट पोलनुसार सांगोल्यामध्ये बाबासाहेब देशमुख हे आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. अर्थातच हे सुरुवातीचे कल आहेत आणि निश्चितपणानं साडेनऊ दहा वाजल्यापर्यंत बऱ्यापैकी निकाल जे आहेत ते स्पष्ट होणार आहेत. आणि आपण या सुरुवातीच्या कलांवरती सध्या बोलतोय, त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रातल्या आणखी काही लढती आहेत ज्या ज्याच्यावरती चर्चा करायला हवी. त्यामध्ये जयंत पाटील वर्सेस निशिकांत पाटील. जयंत पाटलांनी इस्लामपूरमधून आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतंय. अमल महाडिक विरुद्ध ऋतुराज पाटील अशी कोल्हापूर दक्षिणमध्ये लढत होते, तिथं ऋतुराज पाटलांनी आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर हातकणंगलेमध्ये राजू बाबा आवळे हे काँग्रेसचे आहेत, तर अशोकराव माने हे शिवसेना शिंदे गटाचे सहयोगी उमेदवार आहेत. ती सुद्धा लढत फार महत्वाची मानली जाते. त्यानंतर राहुल आवाडे विरुद्ध मदन कारंडे ही इचलकरंजीची लढत आहे, ती सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. सर्वात हाय व्होल्टेज लढत जी आहे कोल्हापूरमधली ती आहे ती म्हणजे कागलची. कागलमध्ये हसन मुश्रीफांच्या विरोधामध्ये समरजित सिंग घाटगे यांनी शड्डू ठोकलेला आहे आणि त्यांच्यासाठी मोठी ताकद लावल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं या लढतीकडे सुद्धा सर्वांचं लक्ष असणार आहे. सुरुवातीच्या कलांमध्ये जर आपण बघितलं तर चिंचवडमध्ये शंकर जगताप आघाडीवरती आहेत, सांगोल्यामध्ये बाबासाहेब देशमुख आघाडीवरती आहेत, कोथरूडमधून चंद्रकांत पाटील हे आघाडीवरती आहेत. त्यानंतर सुरुवातीच्या कलांमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये आंबेगावमध्ये दीपक दिलीप वळसे पाटील आघाडीवरती आहेत, तर इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील हे आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे निश्चितपणाने हे सुरुवातीचे आकडे आपण बघतोय. इथं सुरुवातीच्या कलांमध्ये जी टॅली आपण बघत असाल स्क्रीनवरती आपल्याला दिसते, त्यामध्ये महायुती ही एकवीस जागांवरती आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय, तर महाविकास आघाडी जी आहे ती सतरा जागांवरती आघाडीवर आहे. आपल्याला आपण बघत असाल की इकडे भाजप सहा जागांवरती आघाडीवर असल्याचं बघायला मिळतंय, काँग्रेस तीन, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एक, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची दोन जागांवरती, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची एका जागेवरती सुरुवातीच्या कलांमध्ये आघाडीवर असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे निश्चितपणाने या सुरुवातीच्या कलांसोबतच आपल्याला हे संपूर्ण जे निकाल आहेत या संपूर्ण निकालाचे वेगवेगळे लाईव्ह असतील, वेगवेगळे अपडेट्स असतील, हे Mumbai Takच्या आणखी वेगवेगळ्या लाईव्हच्या सेक्शनमध्ये जाऊन आपण बघू शकता. आपल्याला हे सुरुवातीचे कल सध्या आपल्याला आपण बघतोय, त्यामध्ये बच्चू कडू अचलपूर मधून आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर इकडे जर आपण पुन्हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आलो तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऋतुराज पाटील, चिंचवडमध्ये शंकर जगताप, सांगोल्यात बाबासाहेब देशमुख हे आघाडीवरती आहेत. बारामतीचा पहिला कल सुद्धा आपल्याकडे आलेला आहे. बारामतीमध्ये युगेंद्र पवार हे सुरुवातीच्या कलांमधून आघाडीवर आले असल्याचं पाहायला मिळतंय. या हे अर्थात निश्चितपणाने जसं की वारंवार मी आपल्याला सांगतो की हे पहिले कल आहेत, त्यामुळं आपल्याला यावरून कुठलेही अंदाज सुरुवातीला बांधता येऊ शकणार नाहीयेत. आपण बघतोय की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सत्तर जागा आहेत, म्हणजे नगर आणि उर्वरित जो पश्चिम महाराष्ट्र आहे, त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रातली जी लढत असते ती खूप महत्त्वाची मानली जाते, कारण पश्चिम महाराष्ट्राच्या मध्ये खूप महत्त्वाचे नेते येतात पश्चिम महाराष्ट्रामधून. <clears throat> आपण जर बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरच्या लढती बघितल्या, सोलापूरमध्ये अकरा विधानसभा आहेत, तर त्या <clears throat> लढती सुद्धा <clears throat> कुठेतरी खूप महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. पश्चिम महाराष्ट्रातले पुन्हा एकदा मी आपल्याला अपडेट देईल की पश्चिम महाराष्ट्रामधले काही सुरुवातीचे कल आपल्याला हाती आलेले आहेत. त्यामध्ये भोसरीमधून महेश लांडगे हे आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. बारामतीमधून युगेंद्र पवार हे आघाडीवरती आहेत, तर ऋतुराज पाटील हे कोल्हापूर दक्षिण मधून आघाडीवर असल्याचं सुरुवातीच्या या कलांमधून आपल्याला बघायला मिळतंय. आपल्याला यासोबतच पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा वेगवेगळे Mumbai Tak वरती रिजन वाईज लाईव्ह सुरू आहेत ते सुद्धा आपण बघू शकता. हे आता तुर्तास आपण या लाईव्ह मध्ये इथंच थांबूयात, कारण अजून जे काही निकाल आहेत किंवा वेगवेगळे मुद्दे आहेत, वेगवेगळे अँगल्स आहेत, या संदर्भातले लाईव्ह सुद्धा घेऊन आम्ही तुमच्या समोर येणार आहोत. तुर्तास या लाईव्ह मध्ये इथेच थांबूयात. हे सुरुवातीचे कल आपण Mumbai Tak वरती बघतोय. Mumbai तकच्या वेगवेगळ्या लाईव्ह सेक्शन मध्ये जाऊन सुद्धा आपण निकालाचे प्रत्येक अपडेट बघू शकता. जाता जाता मी तुम्हाला सांगेल की येवल्यामधून छगन भुजबळ हे आघाडीवरती आहेत, तर इंदापूरमधून हर्षवर्धन पाटील हे आघाडीवरती असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. पोस्टल मतांमध्ये बार्शीमधून, जे सोलापूर जिल्ह्यातील बार्शीमधून राजेंद्र राऊत हे पाचशे तीस मतांनी आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय, तर तासगाव सांगलीमधून रोहित पाटील हे आघाडीवरती असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळं एकंदरीत ह्या सगळ्याच ज्या लढती आहेत त्या फार इंटरेस्टिंग असणार आहेत आणि त्या लढतीकडे सुद्धा आपल्या लक्षात लक्ष असणार आहे. तुर्तास या लाईव्ह मध्ये आपण इथंच थांबतोय. पुन्हा आपण भेटूयाच काही क्षणामध्ये दुसरं लाईव्ह घेऊन. मी आपल्यासोबत माझे सहकारी असतील अनेक वेगवेगळ्या ठिकाणाहून ते सुद्धा आपल्याशी जोडले जाणार आहेत आणि त्याचं जे विश्लेषण आहे ते सुद्धा आपण करणार आहोत. तुर्तास Mumbai तकला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर Mumbai तकला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि दिवसभर वेगवेगळे अपडेट्स असतील, वेगवेगळे जल्लोष असतील वेगवेगळ्या ठिकाणचे, ते सुद्धा आपल्याला Mumbai Tak वरती बघायला मिळणार आहेत. या लाईव्ह मध्ये इथेच थांबतोय. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.